आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
धनकवडी परिसरात सार्वजनिक रस्त्यावर पार्क केलेल्या वाहनांची तोडफोड करून दहशत निर्माण करणाऱ्या टोळीचा अखेर छडा लागला आहे. सहकारनगर पोलिसांनी या प्रकरणात सराईत गुन्हेगार रोहित आढाव याच्यासह त्याचे साथीदार सुधीर सावंत व तीन अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली आहे. या घटनेने धनकवडीसह परिसरात खळबळ उडाली होती. दिनांक 23 जुलै 2025 रोजी रात्री सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी सुमित सुरेश रांगणेकर, राहणार केशव कॉम्प्लेक्स, चिंतामणी गणेश मंदिराजवळ, धनकवडी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांच्या मारुती सियाज कारसह परिसरातील इतर नागरिकांनी पार्क केलेल्या वाहनांच्या काचा अज्ञात इसमांनी लाकडी बांबू व दगडांच्या सहाय्याने फोडल्या. तसेच आम्ही धनकवडीचे भाई आहोत, आमच्या नादाला कोणी लागू नये. कोणी नडला तर सोडणार नाही अशा आरोळ्या देत संबंधितांनी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेप्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 300/2025, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 324(1)(2), 324(4), 351(2)(3) व क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कायद्याच्या कलम 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अमोल पवार हे सक्रिय होते. तपासादरम्यान अमोल पवार यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्हा करणारा इसम सहकारनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हेगारी रेकॉर्डवरील आरोपी रोहित आढाव असून तो नवले ब्रिज परिसरात त्याच्या मित्रास भेटण्यासाठी येणार आहे. सदर माहितीवरून पोलिसांनी नवले ब्रिज येथे सापळा रचून काही वेळातच वर्णनाशी जुळणाऱ्या दोन व्यक्तींना दुचाकीवर थांबलेल्या अवस्थेत ताब्यात घेतले. चौकशीदरम्यान त्यांनी आपली नावे रोहित कैलास आढाव वय 21 वर्षे राहणार किरकटवाडी तालुका हवेली व सुधीर बाप्पू सावंत वय 19 वर्षे राहणार गोरवी वस्ती नांदेड फाटा अशी सांगितली. त्यांच्या चौकशीत त्यांनी तीन अल्पवयीन साथीदारांसह गुन्हा केल्याचे कबूल केले. पोलिसांनी तात्काळ त्यांच्या राहत्या घरी जाऊन इतर अल्पवयीन आरोपींनाही ताब्यात घेतले. चौकशीदरम्यान सर्व आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली. गुन्ह्यात वापरलेली अंदाजे 30,000 रुपये किमतीची दुचाकीही पोलिसांनी जप्त केली आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठल पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, किरण कांबळे, प्रदीप रेणुसे, अमित पद्माळे, महेश भगत, आकाश कीर्तिकर, मारुती नलवाड, बजरंग पवार, सागर सुतकर, योगेश डोले, खंडू शिंदे यांनी केली आहे.